तर कसे आहात इंजिनियर? तर नव्या व्हिडिओमध्ये परत स्वागत आहे तुमचं. तर नमस्कार मित्रांनो, मी ओम जगताप, तुम्ही बघता OM Jagtap tech YouTube channel. ज्यांनी पण अजून कोणी सबस्क्राईब नसेल ना केलं तर लवकर सबस्क्राईब करूनच टाका, कारण डेली आपण नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. तर आजचा टॉपिक तो म्हणजे आपली BE होते, पण BE झाल्यानंतर आपल्याला समजत नाही कोणची कोडिंग लँग्वेज करावी, कशाला प्रेफर करावं, आपला डोमेनच फिक्स नसतो. भरपूर जण येऊन बोलतात, अरे तुझी सी झाली का, तुझी C++ झाली का? अरे दादा काय सांगावं आता यांना, आपलं काही झालेलं नसतं. BE होती बट आपलं काही झालेलं नसतं. मी तर म्हणतो फर्स्ट इयरपासूनच लँग्वेज प्रेफर करा, कारण नंतर इतके हाल होतात ना दादा, खूप मोठी जर्नी म्हणजे अजून खूप पुढे जायचं आहे आपल्याला. आणि इंडस्ट्रीवाल्यांना आपल्याकडून फक्त एकच अवेलेबल लागतं, ते म्हणजे आपल्याला प्रॅक्टिकल नॉलेज. तुम्हाला किती प्रॅक्टिकल नॉलेज आहे, तुम्ही तिकडं किती जरी पेपर राईट केले, किती जरी तुम्ही काय तिकडं काही पण करा, तुम्ही टॉप करा नाही तर काही करा, 9चा पॉईंट राहा नाही तर 9.5चा आणा, बट तुम्हाला जर इथं तुम्हाला बूटस्ट्रॅप नाही माहिती, तुम्हाला साधं तुम्हाला जर कोड वगैरे रन नाही करता येते, तुम्हाला कंपायलरच नाही माहिती कशा कोणत्या कंपायलरवर कोड रन करता ॲक्च्युली, आणि तुम्हाला जर वेबसाईटचा जर बॅक एंड नसेल माहिती, फ्रंट एंड नसेल माहिती ॲक्च्युली काय करावं, कारण आपला डोमेन फिक्स नसतो. कधी कधी काय होतं, आपल्याला आवड असते इकडं दुसऱ्या फील्डमध्ये, कधी कधी आपल्याला नॉर्मली आता एक्झाम्पल जर घेतलं तर आवड असते इकडं एडिटिंगमध्ये, बट आपण घुसतो ITमध्ये, तर हेच तर चुकतं ना आपलं, तर हेच लक्षात नाही येत आपल्याला. बट तुम्हाला एक सांगू शकतो, आपल्याला ज्या फॅकल्टीमध्ये आवड आहे ना आपली, त्याच फॅकल्टीमध्ये जा. कारण जर सचिन तेंडुलकरनी जर कोडिंग केली असती ना दादा, तर मला नाही वाटत आज क्रिकेटर झाला असता सचिन तेंडुलकर. तर लक्षात घ्या, फक्त ज्या क्षेत्रात आवड आहे ना तुम्हाला त्या क्षेत्रात जा, नाहीतर तिथं तुम्ही ज्याच्या त्या फील्डमध्ये आवड निर्माण करा ना. तर चला मित्रांनो, तुमचे सगळे डाऊट आज क्लिअरच करणार आहे, तर व्हिडिओला करूया सुरू. तर आपला डोमेन फिक्स नसतो ॲक्च्युली. डोमेन म्हणजे काय, ॲक्च्युली भरपूर जणांना डोमेन माहिती नाही. डोमेन म्हणजे आपलं ॲक्च्युली आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या फॅकल्टीला जायचं आहे. भरपूर साऱ्या फॅकल्टी कोर्सेस वगैरे अवेलेबल असतात डिग्री झाल्यानंतर. IT आणि कॉम्प्युटर डिग्री पासआउट होणे म्हणजे इझी आहे, बट ज्यानंतर जी स्ट्रगल आहे, जी मेहनत आहे, जी या कंपनीमध्ये आपण अप्लाय करतोय त्या कंपनीमध्ये काम करायचं आहे, तर कोणता कोर्स केला पाहिजे, कारण तुम्हाला माहिती प्लेसमेंट सगळ्यात मोठा मॅटर म्हणजे प्लेसमेंट. मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मनापासून, कमेंटमध्ये मला नक्की राईट करा की तुम्हाला जॉब वगैरे लागतोय की नाही. जॉब ऑपॉर्च्युनिटीज तर भरपूर आहे, बट जॉब भेटत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे घरच्यांची एकच अपेक्षा असते की मुलाला जॉब भेटावा, बट जॉब भेटत नाही. इंजिनियर इतके झाले ना दादांनो, भरपूर सारे इंजिनियर झाले, मी सुद्धा एक इंजिनियर आहे, म्हणजे आता जस्ट पासआउट होईलच 2 महिन्यानंतर, मी लास्ट इयरला ITला आहे मी. तर भरपूर जणांना जॉब भेटत नाही. तर या जॉबवरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललाच पाहिजे. आणि जेवढे जेवढे नॉन टेक्निकलवाले आणि जेवढे जेवढ्याला जॉब नाही ना भेटले तेवढ्याला जॉब भेटलाच पाहिजे. काही पण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती भरपूर जण बोलता हे करू ते करू, अरे पण दादा इथं पोरांना जॉबच नाही भेटत तर करायचं काय?
कोडिंग जर्नी स्टार्ट करू, अरे बट जॉबच नाही भेटत. त्याने मस्त लँग्वेज केली त्यांनी, आणि इतक्या मुलांना इतकं नॉलेज नाही. मुलं खरं सांगतो, भरपूर सारे मुलं असे की ज्यांना भरपूर नॉलेज आहे बट जॉबच भेटत नाही. तर तुम्ही मला सपोर्ट करा या व्हिडिओमध्ये, मला कमेंटमध्ये कळू द्या किती मुलांना ॲक्च्युली गरज आहे जॉबची. तर मला कमेंटमध्ये सांगा आणि जेवढ्या कमेंट जास्त येतील ना तेवढं मी व्हिडिओ नेक्स्ट जो येईल ना तो बनवायचा प्रयत्न करेल. कारण हा व्हिडिओ आपल्याला महाराष्ट्रामध्ये खूप म्हणजे शेअर करून टाका, व्हायरल करून टाका, कारण सगळ्यात मोठा पॉईंट तो म्हणजे जॉब्स आहे, लक्षात घ्या. कारण तुम्हाला माहिती आहे मुलांचं कसं आहे, जॉब जर भेटला नाही तर कोणी पण येतं विचारून जातं, सारं टॉमना मारून जातं पाहुणेसुद्धा. पण जो मुलगा करतोय त्यालाच माहिती आहे कसं त्या सिच्युएशनमधून जायचं असतं. तर लक्षात घ्या. आणि आत्ता वळूया आपल्या जर्नीकडे. तर आपली जर्नी म्हणजे आता कोडिंग जर्नी. तर डोमेन फिक्स नसतं भरपूर जणांचं, तर डोमेन फिक्स करा. लँग्वेज करायला खूप साऱ्या लँग्वेज आहे, सी झाली, C++ झाली, जावा झाली, पायथन झाली, भरपूर साऱ्या लँग्वेज आपण करू शकतो, पण प्रॉपर गाईडलाईन्स आपल्याला भेटत नाही. तर तीच गाईडलाईन्स तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे एक. तर हा व्हिडिओ बघत राहा. IT कॉम्प्युटरचं झालं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, मुलं पण भरपूर सारे झाले आणि त्यावेळेस मला पण वाटलं, म्हटलं घेऊन टाकू ITला, घेतलं ITला. आणि आत्ता काय सांगावं, आत्ता इतके लागले ITचे, काय म्हणजे तुम्हाला सांगतो प्लेसमेंटचं सुद्धा अवघड झालेलं आहे. आणि कॉलेज, पहिली गोष्ट मेन गोष्ट म्हणजे कॉलेज चांगलं चूज करा रे, जेणेकरून प्लेसमेंट होईल. IT कॉम्प्युटरला जर घेत असणार ना तर कॉलेज चांगलं चूज करा, कारण प्लेसमेंट जर झाली नाही ना भाऊ, लय अवघड आहे फ्रेशरसाठी. तर तुम्हाला सांगतो त्या पुण्याला इतकी लाईन लागलेली अक्षरशः त्या कंपनी पुढे, म्हणजे अवघड झालं आहे सगळं. तर कोर्सेस अशा टायमिंगला कळत नाही आपलं कोणचं करावं. जर तुम्हाला नॉन टेक्निकलमध्ये जायचं असेल, म्हणजे तुम्हाला जर कोडिंग जर नसेल येत आणि कोडिंग जर लागत नसेल तर क्लाउड कॉम्प्युटिंग एक सगळ्यात बेस्ट कोर्स आहे. तिथे तुम्ही AWS सारख्या सर्व्हिसेस करू शकता, तिथंसुद्धा तुम्ही जाऊ शकता. क्लाउड कॉम्प्युटिंगमध्ये सुद्धा करिअर आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला क्लाउड कॉम्प्युटिंगमध्ये करिअर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर देतोय, त्या मॅडमला नक्कीच कॉल करा आणि क्लाउड कॉम्प्युटिंगचे कोर्स नक्कीच करा. तर नाशिकच्या मॅडम आहे त्या, आमच्या कॉलेजमध्ये एकदा व्हिजिट केलं होतं त्यांनी, तर हा कोर्स तुम्ही तिथं करू शकता. मेन टॉपिक तो म्हणजे आपल्याला ग्रोथ पाहिजे असती, ग्रोथ. आणि आपल्याकडे टाईमसुद्धा कमी राहिलेला आहे. आपण बीला आलो आहे बट आपल्याला माहिती नाही कोणची लँग्वेज करावी, काय प्रेफर करावं ॲक्च्युली. तर हेच तुम्हाला मी सांगतोय, कारण मला नाही वाटत बी झाल्यानंतर कोर्स होईल. असे विचार कधीच ठेवायचे नाही बाबा, विचार असे एकदम पॉझिटिव्ह ठेवायचे. कारण मी सुद्धा यूट्यूबवरती ज्यावेळेस सुरुवात केली, माझं सुद्धा पहिलं चॅनल होतं फेल्युअर सिम्प्लिसिटी ब्लॉग्स. मला माहीत होतं का आज त्याचे 36,000 सबस्क्रायबर होतील, तर आपले फायनली 36,000 सबस्क्रायबर आज पूर्णच होतील. 35,900 सबस्क्रायबर झालेले. तर सपोर्ट करा त्या चॅनलला आणि आपले सबस्क्रायबर करूनच टाका तेवढे 36,000. तर आता सगळ्यात बेस्ट टॉपिक तर जावा, पायथन, C++ करता सगळे जाता, बट मी म्हणतो तुम्ही डेटा सायन्ससुद्धा करू शकता, कारण डेटा सायन्सचं मार्केट सध्या खूपच हाय लेवलचं चालू आहे. त्यानंतर सायबर सिक्युरिटी, सायबर सिक्युरिटी ज्यांना आवड असेल सायबर सिक्युरिटीमध्ये ते सायबर सिक्युरिटी का जाऊ शकता. आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला माहितीच आहे भरपूर सारे फॅकल्टी अवेलेबल आहे, बट कन्फ्युजन होतं काय करावं ॲक्च्युली काय नाही.
काहीच माहिती नसतं. त्यानंतर अदर कोर्सेसमध्ये येतं आपलं ब्लॉकचेन, त्यानंतर AIDS artificial intelligence and data science, आणि त्यानंतर सगळ्यात एक टॉपचा कोर्स तो म्हणजे आपला डेऑप्स. तर तुम्ही डेऑप्सकडे सुद्धा जाऊ शकता, कारण डेऑप्समध्ये सुद्धा ग्रोथ आहे मित्रांनो. पण आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे असती. कन्सिस्टन्सी जर नसेल तुमच्यामध्ये तर शक्य नाही दादांनो ते. तुम्ही फक्त एकदा ठरवा की करू शकतो आणि करणारच, तर होणार भावा, नक्कीच होणार. त्यानंतर आता big data, IoT, internet of things, त्यानंतर अजून एक वेब डिझाईन, डिजिटल मार्केटिंग, असे भरपूर सारे. आणि जर एडिटिंगचा आवड असेल तर VFX ॲनिमेशनकडे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आणि जर तुम्हाला एडिटिंग टूल्स जर सांगायला गेले तर भरपूर सारे कोर्स आहे. ॲडोब एक आहे, ॲडोब तुम्हाला माहिती आहे, ॲडोब प्रीमियर प्रो, तर हे सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. भरपूर म्हणजे छान कोर्स आहे, तुम्ही करू शकता. मी तर केलेलाच आहे, कारण मी सध्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला माहितीच आहे, मी हा कोर्स केलेलाच आहे, तर तुम्हीसुद्धा करू शकता. एकदम इझी आहे. सुरुवातीला अवघड वाटतं, बट नंतर नंतर ज्यावेळेस आपल्याला म्हणजे वाटतं की करूशी, आपण करू शकतो. आणि तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला जर आवड असेल तर त्या क्षेत्रात जा. कारण मी तुम्हाला एक रियालिटी माझी सांगतो, मी पण IT engineer आहे आणि माझ्या काय लँग्वेज वगैरे एवढ्या झालेलं नाही, म्हणजे नॉर्मली असं म्हणजे झालेलं आहे, बट वेब डेव्हलपमेंट माझं झालेलं आहे. म्हणजे वेब डेव्हलपमेंटमध्ये मी नॉर्मली 3-4 प्रोजेक्ट अजून डेव्हलप केलेलेच आहे आणि माझी वेबसाईट तर येतीच आहे, तीसुद्धा मी स्वतः डेव्हलप करतो आहे. तुम्हाला तेच सांगतो, स्वतःमध्ये कॅपेबिलिटी ठेवा, स्वतःमध्ये काहीतरी बिल्ड करायची ताकद ठेवा आणि स्वतः बिल्ड करत जा. चुकलं तर चुकू द्या ना, चुकू द्या ना, आत्ता जर चुकतंय नंतर तुमचं बरोबर येईल, बरोबर आहे की नाही? आपल्याला त्यातून कळतं की काय चुकतंय आपलं, काय बरोबर येतंय. तर हे लक्षात घ्या आणि स्वतःमध्ये कॅपेबिलिटी ठेवा आणि स्वतः तयार करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला समजेल की आपले ॲक्च्युली काय चुकतंय. तर लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्ही बॅकएंडकडे जाऊ शकता. बॅकएंडला तुम्हाला माहिती सगळ्यात, तुम्हाला एक नॉर्मली सांगतो, तुम्ही 3 महिन्यामध्ये हा कोर्स पूर्ण करू शकता. बॅकएंडचं सगळ्यात इझिएस्ट फ्रेमवर्क ते म्हणजे डिजँगो, तुम्ही हे सुद्धा करू शकता, एकदम इझी आहे. त्यानंतर फ्लॅश, स्प्रिंग हे सुद्धा तुम्ही करू शकता, बट डिजँगो मी रेफर करेल कारण ते एकदम इझी आहे, नॉर्मली कोणी पण शिकू शकतं. आणि लिंक्डइनला प्रेफर करा. लिंक्डइनवर तुम्ही भरपूर सारे प्रोजेक्ट बघितले असणार, बट तुम्ही कधी ते ओपन नसले केले तर ओपन करा, त्यात बघा ॲक्च्युली काय आहे. त्यानंतर ॲडोब प्रीमियर लीग तुम्हाला मी सांगितलं, त्यानंतर लोकल ॲनिमेशन आणि मल्टीमीडिया इंडस्ट्रीज आणि फायनल कट प्रो हे सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. आणि तुम्हाला जर वाटतंय ना आपल्याला सी येत नाही तर भावा टेन्शन घेऊ नको, एकच लँग्वेज कर. एकच म्हणजे कोणची, तू आता जर पायथन घेतली ना तर पायथन डायरेक्ट फाडूनच टाक, पूर्णच करून टाक, त्यामध्ये पूर्ण घुस, त्यामध्ये काय असतील ते तुमचे हेडर फाईल वगैरे ते सगळे एकदम क्लिअर कन्सेप्ट करून टाकायची. आणि DSA करा मित्रांनो, सगळ्यात मेन गोष्ट ही राहिलीच. DSA तुम्हाला वाटत असेल की DSA विचारत नाही, तर तुम्हाला एक सांगतो, MNC सारख्या टॉप कंपनीमध्ये जर जॉब करायचा असेल तर DSA लागतोच.
जावामध्ये करा, C++मध्ये करा, सीमध्ये करा, ज्यात आवड असेल त्यामध्ये DSA करा. बट DSAच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करा, स्टॅक अँड क्यू वगैरे काय असेल ते एकदम क्लिअर करा, कारण जेणेकरून आपल्याला पुढे प्रॉब्लेम येणार नाही. तर असा होता हा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, ही गाईडलाईन्स तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि या व्हिडिओला लाईकच करून टाका. आणि तुम्हाला मी सांगितलं ते कमेंटमध्ये मला नक्की राईट करा. जॉबचं आपल्याला बघायचं आहे, कारण भरपूर सारे मुलं असे की ज्यांना जॉब भेटत नाही. तर या टॉपिकवर मी सध्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर हा व्हिडिओ बनवणार मी, बट मला तेवढं तुमच्याकडून सपोर्ट भेटला पाहिजे. मला कमेंटमध्ये करून सांगा की कोणाकोणाला जॉब लागतोय. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कायम असत राहा.